Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार जय वळवीचा खून करणाऱ्यांना अटक करून फाशी द्या, आदिवासी संघटनांची मागणी. नंदुरबार येथे दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी रात्री सूर्यकांत सुधाकर मराठे यांच्यासह आरोपींनी तसेच पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांच्या देखत संगनमताने जय वळवी नावाच्या आदिवासी युवकावर चाकूने वार करून त्याची भर रस्त्यात हत्या करण्याचा प्रयत्न केला. त्या परिणामाने दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास जय वळवीचा मृत्यू झाला. ही घटना नंदुरबार येथील सिंधी कॉलनीतील घडली आहे. या प्राणघातक हल्ल्याचा बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ हा CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला असून तो सर्वत्र व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये दावा करण्यात आला आहे की ज्या व्यक्तीने हत्या करण्याचा प्रयत्न केला तो एक पोलिसासोबत आलेला होता. पोलीस कर्मचारी चाकू हल्ल्याची बग्याची भूमिका बजावत आहे. यावरून पोलीस प्रशासनावर संशय निर्माण होत आहे. नंदुरबार पोलिसांनी या संपूर्ण घटनेची स्वतंत्र SIT चौकशी करावी. दोषींसह जो पोलीस अधिकारी सोबत आहे त्याला निलंबित करून त्याच्यावर हत्येचा खटला चालवावा, अन्यथा आदिवासी समाज रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा आदिवासी संघटनांनी दिला आहे. पोलिसांना आरोपी सापडत नाहीत. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त त्यांच्या कारभारावर लोकांचा आक्षेप आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश सचिव रोहिदास वळवी यांनी दिली. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त विरोधात आम्ही आदिवासी संघटनां यापुढे मोर्चा काढणार आहोत, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
नमस्कार. परवा जी घटना घडली ज्यामध्ये दोन व्यक्तींमध्ये वाद झाला. एक वैयक्तिक कारणावरून झालेले वादामध्ये एक व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला चाकूने हल्ला केला. त्यामध्ये जे पीडित होते त्यांची काल दुर्दैवाने मृत्यू झाली आणि यामध्ये गुन्हा दाखल होऊन आगे अटेम्प्ट टू मर्डरचे कलमान्वये गुन्हा दाखल होता. आता त्याच्यामध्ये मर्डरचे कलम लागलेले आहे. या फिर्यादमध्ये नमूद असलेले दोन्ही आरोपी पोलिसांनी अटक केलेले आहे. या दुसरा आरोपी पोलीस विभागाशी संबंधित असल्याने त्यांच्या विरुद्ध निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे आणि पुढे त्यांच्यावर विभागीय स्तरावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. या गुन्ह्याचे नंतर जे गुन्हे घडले त्यामध्ये सुद्धा जे आरोपी होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करण्यात आलेलं आहे. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची अफवा किंवा गैरसमज पसरवणारी अशी संदेश कोणीही पाठवू नये आणि तपासाला हानी पोहोचेल किंवा तपासाला त्याचा विपरीत परिणाम होईल अशा प्रकारची जे व्हिडिओज आहे ते कोणी सोशल मीडियावर व्हायरल करू नये. विशेष करून जे घटना संबंधित व्हिडिओज आहे त्यांना कोणी व्हायरल करू नये, जेणेकरून तपासावर त्याचा विपरीत परिणाम होईल.
या व्यतिरिक्त शहरामध्ये शांतता ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठिकठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि सर्वांना माझा आग्रह आहे, शांततेने पोलीस प्रशासनाच्या सहकार्य करा आणि जे घडलेली घटना आहे ती दुर्दैवी आहे आणि त्यामध्ये पोलिसांनी तातडीने कारवाई केलेली आहे आणि पुढे सुद्धा त्यामध्ये जेवढा लवकर होईल तेवढा लवकर दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. सर्वांना पुन्हा एकदा शांततेचा आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंदुरबार येथे दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी आमच्या आदिवासी एका युवकावरती जय वळवी यावरती चाकूने प्राणघातक हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे व पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा व या घटनेची SIT मार्फत सखोल चौकशी करून या खुनाचा कट कारस्थान रचणाऱ्या संशयित सर्व आरोपींना खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा, अशी मागणी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे.
दिनांक 16 तारखेला जय वळवी याची भर बाजारामध्ये लोकांच्या समोर भर चौकामध्ये पोलीस खात्याचा माणूस तिथे उभा होता, त्याच्या समोर सपासप टरबूज सारखं सपासप वार करून आमच्या आदिवासी युवकाचा जीव घेतलेला आहे. आयुष्यामध्ये आम्ही नंदुरबारमध्ये आमच्या आदिवासी बांधवाची अशी हत्या आम्ही कधी पाहिलेली नाही आहेत. हा आमच्या एक सर्व समाजाचा आक्रोश आहे आणि एक मोठं दुःख पण आहे. माननीय सर्वन दत्त साहेब, तुम्ही नवीन नवीन हजर झाला त्यावेळेस तुमच्याशी आम्ही जवळजवळ पाऊण तास चर्चा केली होती आणि या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवैध धंदे सुरू आहेत त्याची माहिती आम्ही स्वतः तुम्हाला दिली होती आणि त्या पद्धतीने तुम्ही या जिल्ह्यामध्ये काम सुरू केलं होतं. आम्ही तुमचं आतापर्यंत कौतुक करत होतो, परंतु जसं की जयच्या काल परवा हत्या झाली, त्याच्या आधी मोहित राजपूतची हत्या झाली, एका महिन्यानंतर दुसरी हत्या होते. SP साहेब, तुमच्या या पोलीस डिपार्टमेंटवर पूर्ण जनतेचा आक्षेप आहे, आरोप आहे. म्हणून इथून पुढे जर गावामध्ये कोणाच्या केसाला जरी धक्का झाला तर आम्ही तुम्हाला जबाबदार धरू आणि या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे जे अवैध धंदे सुरू आहे ते तात्काळ आजच्या 24 तासात तुम्ही जर बंद केले तर आमच्याकडे सगळे रेकॉर्ड आहे. आम्ही परवा तुमच्या ऑफिसमध्ये येऊन भेटू तुम्हाला आणि तुम्ही आम्हाला तसं काम केल्याचं आम्हाला दाखवलं पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.